दिलेत, कोणतीही कारवाई होत नाही. भ्रष्टाचाराला भ्रष्टाचाराला साथ देऊ नका. ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केले, चौकशी झाले, त्या चौकशीचे अहवाल आलेत, त्याच्यावरती तातडीने कारवाई झाली पाहिजे असं शंभूराजेंना मी सांगितलं.
हा, हे म्हणतो.
एकवीस पत्रांचं मी गाराणं घातलं, पण सरकार दबत नाहीये, दखल घेत नाहीये.
बरोबर, घेत. थोडं मागे, थोडं मागे, थोडं मागे.
नाही नाही, दबत नाही, दखल त्याची घेतली पाहिजे अशी मागणी मी आज सभागृहामध्ये केली.
शिवसेनेविरोधातच लढताय तुम्ही असं आता आज वक्तव्य एक मोठं केलं.
नाही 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 शिवसेनेच्या विरोधात नाही,
शिवसेना, मग तुम्ही म्हटला की शिवसेना
पण पण नाराज जे जे- पण जेवढे मंत्री आहेत,
सरकारच्या विरोधात.
संताप संताप ठाकरे सरकार आहे,
पण ते जेवढे मंत्री आहेत
नाही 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 उद्धवजी आजारी आहेत, त्यांना या गोष्टीची कल्पना नाही आहे.
ठाकरे सरकार आहे, ठाकरे सरकार आहे.
उद्धव साहेब आजारी आहेत, त्यांना या गोष्टीची कल्पना नाही आहे. आणि मी उद्धवजींना पत्र दिलेलंच नाही. मी जे मंत्री त्या खात्याचे मंत्री आहेत, सचिव आहेत, त्यांनाही पत्र दिलेली आहे.
भाई भाई भाई
पण जेवढे पण जेवढे मंत्री आहेत ते सगळे शिवसेनेचे शिवसेनेचे मंत्री आहेत दिसून येत आहे.
नाही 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 गृहमंत्री राष्ट्रवादीचे आमचे दिलीप वळसे पाटील आहेत, माझे मित्र.
पण.
सचिवांनी देखील त्याबाबत खाली जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलंय की तात्काळ कारवाई करून अहवाल द्या म्हणून, तरी देखील काय होत नाही, म्हणून आज मी संताप व्यक्त केला.
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात?
नाही, साहेब आजारी आहेत ना,
वेळ मागितली आहे.
अरे आजारी आहेत त्यांना कसं भेटू मला सांगा, असं काय करता?
भाई, भाई, पुन्हा एकदा फक्त हे डॉक्युमेंट दाखवा.